असे काय लिहिले होते आईच्या डायरीत की दोघेही आश्चर्यचकित झाले? तर ही बोधकथा नक्की ऐका. म्हातारे, ए म्हातारे, आहेस का गं, की खपलीस इतक्यातच? राजीवने झोपलेल्या आईला विचारलं. आहे आहे, इतनी जल्दी तुम्हें चैन की सांस नहीं लेने दूंगी. आणि मेले तरी परत येईन भूत बनून मानगुटीवर बसायला. हळूच डोळे उघडत म्हातारी राजीवची आई म्हणाली. दोघेही मनसोक्त हसले या वाक्यावर. आई आणि मुलाच्याही आणि आई आणि मुलाच्यातील असे संवाद नेहमीचेच. प्राजक्ताला त्याची इतक्या वर्षात सवय झाली होती. चला, मायलेकरांचे प्रेम मायलेकरांचे प्रेमळ संवाद झाले असतील तर उठा आता, चहा करते आहे, पिऊन घ्या. सासूला हळूच जागेवर बसवत प्राजक्ता म्हणाली. वर्षाताईंना म्हणजेच राजीवच्या आईला कॅन्सरचं निदान झालं आणि तेच मुळी शेवटच्या टप्प्यावर. शाळेत शारीरिक शिक्षणाच्या शिक्षिका असलेल्या वर्षाताई प्रकृतीने एकदम धडधाकट आणि ठणठणीत. पस्तीस चाळीस वर्षाच्या सरकारी शाळेतल्या नोकरीत अत्यंत शिस्तप्रिय, रोखठोक पण तितक्याच प्रेमळ स्वभावाच्या शिक्षिका म्हणून त्या परिचित होत्या. एकदम जॉली पर्सनॅलिटी, विनोदाची उत्तम जाण आणि आयुष्यात आलेल्या कुठल्याही संकटाला अगदी हसत हसत सामोरं जाण्याची वृत्ती. नोकरीचं रुटीन सांभाळून त्यांनी प्रकृती पण उत्तम ठेवली होती. त्या नेहमी म्हणत त्या नेहमी म्हणत की शारीरिक शिक्षण शिकवणारी शिक्षिकाच जर मरतुकडी असेल तर मुलांना काय डोंबलच गोडी लागणार त्या शारीरिक स्वास्थ्याची. आणि विविध खेळ, कवायती, शालेय कॅम्प या हे करताना शेवटपर्यंत त्यांनी स्वतःला अगदी फिट ठेवलं होतं. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं. राजीवला त्यांनी राजीवला त्यांनी बाळ असतानाच दत्तक घेतलं होतं. तो साधारणतः दहा वर्षाचा असताना नवरा वारला. पण त्यांनी मात्र अत्यंत प्रेमाने आणि जबाबदारीने त्याला वाढवलं. अगदी आपल्या पोटच्या पोरासारखं वाढवलं. राजीवलाही आईचं फार प्रेम. किंबहुना ती आपली जन्मदात्री नाही हे कळल्यानंतर तर त्याचा आईबद्दलचं प्रेम आणि आदर अधिकच वाढला. अनाथ म्हणून आयुष्य काढावं लागलं असतं, पण या माऊलीने आपलं मूल म्हणून आपल्याला वाढवलं, शिकवलं, कर्तबगार केलं या भावनेने तो नेहमीच गहिवरून जायचा. जन्माचं ऋण आहे हे, फिटणार नाही कधी असं म्हणायचा. राजीवचं लग्न राजीवचं लग्न केलं आणि प्राजक्ताशी. तीही अनाथ. वर्षाताईंच्या रूपानं तिला सासूपेक्षाही एक आई आणि अत्यंत चांगली मैत्रीण मिळाली होती.
राजीव बँकेत उच्च पदावर अधिकारी होता आणि प्राजक्ताकडेही खूप कलागुण होते. आश्रमात शिवणकाम शिकलेल्या प्राजक्ताने पुढे पुढे रस घेऊन शिवणकामात खूपच प्रावीण्य मिळवलं आणि त्याच कलेचा उपयोग करून स्वतःचं एक सुंदर असं बुटीक देखील सुरू केलं. सर्व काही सुरळीत चालू होतं. सल एकच होता. लग्नाच्या दहा वर्षानंतर देखील या उभयतांना मूल होत नव्हतं. सगळे वैद्यकीय उपाय झाले पण व्यर्थ. राजीव आणि प्राजक्ताने एव्हाना स्वीकारलं होतं की ते आता आईबाबा होऊ शकणार नाहीत. वर्षाताईंनी फा मात्र फार मनाला लावून घेतलं होतं. प्राजक्ता आणि राजीव त्यांची खूप समजूत काढायचे. म्हणायचे की देवाची ही इच्छा देवाचीही हीच इच्छा असेल की आम्ही देखील एखादं बाळ दत्तक घ्यावं. पण त्यांना ते पटायचंच नाही. त्यांना राहून राहून वाटायचं की आपल्याला मूल होऊ शकलं नाही आणि आपल्या दत्तक मुलाच्या भाळी देखील, पण तेच दुर्दैव आलं. कॅन्सरचं वाढलेलं दुखणं आणि मनात सत सातत्यानं हाच एक विचार यायचा. त्यामुळे प्रा त्यामुळे प्रकृती जास्तच खालावली आणि वर्षाताई गेल्या. राजीव आणि प्राजक्ताला परत एकदा अनाथ झाल्यासारखं वाटलं. राजीवने आईचं दिवसकार्य केलं. दहाव्याला पिंडाला कावळा शिवेना. राजीव आणि प्राजक्ताने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करू म्हटलं आणि तेव्हा कुठे पिंडाला कावळा शिवला. दिवस करून झाले आणि हळूहळू दोघंही सावरले. परत आपापल्या कामात आणि व्यवसायात लक्ष घालणं भाग होतं. तेराव्यानंतर साधारणतः पंधरवाडा उटल उलटला पंधरवाडा उलटला असेल आणि एक दिवस बुटीकमध्येच प्राजक्ताला अचानक भोवळ आली. बऱ्याच दिवस चाललेलं आईचं दुखणं आणि मानसिक तणाव यामुळे यामुळे नाही म्हटलं तर प्राजक्ताच्या तब्येतीवर थोडाफार परिणाम झाला होता आणि त्यात पिरियड्सही अनियमित झाले होते. अर्थात तारखा मागे पुढे होत राहतात, त्यामुळे तिने इतकं गांभीर्यानं घेतलं नाही. पण एक दिवस सकाळी स्वयंपाक करताना तिला खूप मळमळायला लागलं, उलटी झाली आणि तसं मग एक एकदा चेकअप करायचं ठरलं. तिचे गायनोकॉलॉजिस्ट डॉक्टर सदानंद यांच्या क्लिनिकच्या कन्सल्टिंग रूममध्ये राजीव बसला होता आणि चेकअप करून आतल्या खोलीतून डॉक्टर प्राजक्ताला बाहेर घेऊन आल्या आणि तेच मुळात आश्चर्यचकित चेहऱ्याने एनिथिंग सिरियस डॉक्टर? असं राजीवने त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपले होते. नाही नाही, सिरियस तर बिलकुल नाही, पण मिरॅकल नक्कीच आहे.
She is pregnant. तुम्ही दोघं आई बाबा होणार आहात. डॉक्टर सना सदानंद एका दमात बोलून गेले. राजीव आणि प्राजक्ता अविश्वासाने डॉक्टरांच्या चेहऱ्याकडे पाहत होते. पण पण हे कसं शक्य आहे? प्राजक्ता आणि राजीवच्या चेहऱ्यावर अजूनही प्रश्नचिन्ह होतं. म्हटलं ना की हे एक मिरॅकलच आहे. प्राजक्ताच्या आधीच्या सगळ्या टेस्ट आणि ट्रीटमेंटवरून वारंवार हेच सिद्ध झाले की तिला गर्भधारणा होऊ शकत नाही. आपण या क्षेत्रातल्या सर्व तज्ज्ञांकडून तपासले, उपायही केलेत. सर्वात सर्वांचं हेच मत होतं आणि लॅब रिपोर्ट पण हेच सांगतात. तरीही हे शक्य झाले. मला वाटतं आता का मला वाटतं आता का कसं यापेक्षाही पोटातल्या बाळाची आणि आईची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं नाही का? सदानंदांनी चर्चेला पूर्णविराम देत म्हटलं. राजीव आणि प्राजक्ता दोघेही खूप आनंदात घरी आले, पण त्यांना तितकंच वाईटही वाटलं. वर्षाताई असताना जर ही बातमी कळली असती तर निदान मृत्यूसमयी तरी त्यांना समाधान मिळालं असतं. वर्षाताई जाऊन आता दोन महिने झाले होते. एका रविवारी सकाळीच राजीव आणि प्राजक्ताने त्यांची खोली आवरायला घ्या काढली आणि अर्थात कॅन्सरचं कळाल्यापासून वेळच मिळाला नव्हता. काय सामान ठेवायचं, काय टाकायचं हे पाहणं आवश्यक होतं. आवरता आवरता टेबलाच्या खणातली आईची डायरी राजीवने बाहेर काढली. वर्षाताईंची रोज डायरी लिहिण्याची सवय त्याला माहीत होती, पण संस्कारच असे होते की इतक्या वर्षात त्याने कधीच त्यांची कुठलीच डायरी उघडली देखील नव्हती आणि पाहिली देखील नव्हती. आज मात्र तो डायरीभोवती घुटमळला. उघड उघडावी की नाही या द्विधा मनस्थितीत आणि काहीशा अपराधी मनस्थितीतच त्याने डायरी उघडली. कॅन्सरचं निदान झाल्यापासूनच्या शेवटच्या तीन महिन्यात फारसं लिखाण नव्हतंच, पण शेवटची पानं चाळताना मृत्यूअगोदर एक दिवस आधीच लिखाण त्याला मिळालं. काय लिहिलं असेल त्या विचाराने दोघंही तो मजकूर वाचू लागले आणि त्यात वर्षाताईंनी लिहिलं होतं, कॅन्सरनं सर्व शरीर पोखरल्याचा भास होतोय. असं वाटतंय की कॅन्सरचा हा विषारी सर्प शरीराचा एक एक अवयव गिळतोय. आता सहन होत नाहीये त्रास. इतकी वर्ष प्रयत्नपूर्वक इतकी वर्ष प्रयत्नपूर्वक सांभाळलेल्या तब्येतीचे बुरुज आता ढासळताना पाहून मनाला वेदना होतात. मनाचे मायापाश त्यात अजून भर टाकतात ते निराळच. राहून राहून एकाच गोष्टीचं वाईट वाटतं. राजीव आणि प्राजक्ताचं स्वतःचं बाळ नाही. त्यांना वाटतं मला माहीत नाही. त्यांना काय वाटतं मला माहीत नाही, पण डॉक्टर सदानंदांच्या क्लिनिकचे सगळे रिपोर्ट मी नुसते पाहिलेच नाहीत तर डॉक्टर साळींकडे जाऊन खातरजमा देखील करून घेतली. प्राजक्ताला प्रेग्नन्सी शक्यच नाही. एक स्त्री म्हणून तिला काय आणि कसं वाटत असेल हे मीच समजू शकते.
पोर खरंच गु पोर खरंच गुणाची आणि धीराची आहे. मनातल्या वेदना कधी चेहऱ्यावर दाखवत नाही. आनंदी राहण्याचा आटोकाट प्रयत्न करते. राजीवलाही किती त्रास होत असेल याची मी फक्त कल्पनाच करू शकते. बाळ दत्तक घेणं यासारखं दुसरं पुण्यकर्म नाहीच. मी खरंच नशीबवान की मला राजीवसारखा मुलगा मिळाला. सत्य कळूनसुद्धा पोरगा कधी बिथरला नाही किंवा वाईट मार्गाला लागला नाही. कदाचित माझ्या सख्या मुलानेही कधी इतकं प्रेम दिलं नसतं, इतकंच प्रेम राजीव आणि प्राजक्ताने मला दिले. खरंच गेल्या जन्माचीच काहीतरी पुण्याई असावी ही की इतकी चांगली लेकरं मला मिळाली. आता समोर पहिलं तीर दिसतोय. रोज स्वप्न पडतात की कुणीतरी मला अलगद उचलून घेऊन जातंय. झोपताना डोळे मुटले झोपताना डोळे मिटले तर ते उघडतील की नाही याची शाश्वती देखील नाही. आता भगवंताकडे एकच प्रार्थना आहे, पुनर्जन्म, चमत्कार वगैरे काही असलाच तर मलाच राजीव आणि प्राजक्ताचं बाळ म्हणून जन्माला घाल बाबा. हीच आता शेवटची इच्छा. अभिनंदन बाबा, घ्या आता तुमच्या मुलीला. खणखणीत आवाजात रडते आहे खणखणीत आवाजात रडते आहे त्या लहानगीला राजीवच्या हातात देत नर्सिंग होममधील सिस्टर म्हणाल्या. आश्चर्य म्हणजे राजीवने हातात घेताच तिचं रडणं थांबलं. अरे वा, बाबाचा हात ओळखला पण लगेच. सिस्टरच्या या वाक्याने इतका वेळ थांबवून ठेवलेल्या अश्रूंना राजीवने मोकळी वाट करून दिली. म्हातारे, ए म्हातारे, आलीस का गं? भूत बनून मानगुटीवर बसण्याचं माहीत नाही, पण मुलगी म्हणून डोक्यावर नक्कीच बसणार आहेस. मनसोक्त हसत मुलीला प्राजक्ताकडे देत राजीव म्हणाला. एक क्षणच एक क्षणच पण दोघांनाही बाळ हसल्याचा भास झाला. दोघांनीही मुलीच्या कपाळाचा पापा घेतला. कदाचित ऋण फिटलं कदाचित ऋण फिटलं होतं, कदाचित शेवटची इच्छा पूर्ण झाली होती. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आईची डायरी ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. धन्यवाद.